नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन ब्लॉगसह मी अपूर्वा तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चाललेलो आहोत एका खास ठिकाणी. हे असं ठिकाण तुम्हाला व्हिडिओत बघून कळतच असेल की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तिथे जायला आवडतं. आपण आलो आहोत कर्णपुरा देवीच्या यात्रेत. सकाळीच आम्ही लवकर आवरलं, श्रेयशला शाळेत सोडलं, त्याला नव्हतं आणलं सोबत कारण आम्हाला असं वाटत होतं यात्रेत खूप गर्दी असेल, सकाळची जरी वेळ असली तरी गर्दी असेल, धूळ असेल आणि त्याची शाळा होती त्यामुळे त्याला काही सोबत आणलं नाही. मग आम्हाला देवीचं दर्शनही घ्यायचं होतं, देवीची ओटी भरायची होती मला. मग आम्ही दोघं त्याला शाळेत सोडल्याच्या नंतर लगेच निघालो देवीच्या दर्शनाला. गाडी पार्किंग केली. गाडी पार्क केल्याच्या नंतर यात्रेमध्ये आम्ही आलो. एंट्री केल्याबरोबरच मोठमोठे पाळणे बघायला मिळाले. याआधी पण भरपूर वेळेस असे पाळणे, जत्रा पाहिलेली आहे, पण आता आम्ही बऱ्याच दिवसानंतर यात्रेत येत होतो त्यामुळे खूपच छान वाटत होतं आणि थोडं निवांत आलो होतो, त्यामुळे एक एक गोष्ट अशी पाहता येत होती. लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या प प्रकारचे बलून्स होते, आर्टिफिशियल फुलं होती, त्याच्यानंतर गृह सजावटीच्या खूप साऱ्या वस्तू होत्या. फुलं तर इतकी सुंदर होती की बघूनच घ्यावीशी वाटत होती, म्हणजे एकदम अगदी खऱ्या फुलांसारखी ती फुलं होती, एकदमच खूपच फ्रेश वाटत होती. त्याच्यानंतर इथे पुढे आपण पाहू शकतो की इथे डिनर सेट होते, ते प्लास्टिकचेच होते पण त्याच्यावरची डिझाईन खूपच सुंदर होती. खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स आणि बाउल्स होते. आकाश पाळणा होता खूप मोठा. आणि हां, ह्या वर्षी या जत्रेचं एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे भारतातला सर्वात उंच आकाश पाळणा ह्यावर्षी कर्णपुऱ्याच्या यात्रेमध्ये होता. आता तो कोणता होता तो मी पाहिला नाही, पण या आकाश पाळण्यांपैकीच एखादा असेल. पुढे चालल्याच्या नंतर इथे भरपूर सारे स्टॉल्स लागले होते, घड्याळांचे होते, स्त्रियांच्या बांगड्या म्हणा, कानातले, जे काही मेकअपचं सामान असेल त्या सगळ्यांचे स्टॉल इथे लागलेले होते. सकाळी काहीच गर्दी नव्हती त्यामुळे व्यवस्थित एक एक स्टॉलवरती काय काय आहे ते पाहता येत होतं. तेच रात्री जर आलं तर खूप प्रचंड गर्दी असते, पण स दिवसात मला वाटतं जत्रेत यायचं असेल तर दिवसाच यावं. आता रात्री पण यायला आवडतं बऱ्याच लोकांना, पण सकाळी निवांत पाहता येतं सगळं आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित घेता येतात.
आम्ही सकाळीच आलो होतो, त्याच्यामुळे आमचं देवीचं दर्शन पण छान झालं आणि आम्हाला सगळी जत्रा फिरूनही घेता आली. त्यामुळे जर कोणाला यायचं असेल तर सकाळी नऊच्या दरम्यान, नऊ साडेनऊच्या दरम्यान कर्णपुऱ्याच्या यात्रेत नक्की जा. गर्दी खूप कमी असते, देवीचं दर्शन पण खूप छान होतं आणि सगळंच तुम्हाला व्यवस्थित पाहता येतं. पुढे मंदिराच्या जवळ आल्याच्या नंतर देवीच्या मंदिराच्या आधी एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. बाहेर थोडे नारळ, ओटीचं सामान वगैरे घेतलं. तसं मी घरूनच आणलं होतं ओटीचं सामान, पण नारळ वगैरे घ्यायचं राहिलं होतं, ते नारळ घेतलं. मग गणपती बाप्पाचं छान दर्शन केलं आणि मग रांगेमध्ये लागलो. इथे बाहेर मंदिराच्या बाहेर बघू शकता, खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. सजावट सगळीकडेच खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. यात्रा, नवरात्र हे सगळंच असं छान वातावरण तयार झालं होतं आणि तिथे आल्यावरती खूपच खरंच छान वाटतं. भक्ती, प्रसन्नता, उत्साह या सगळ्याच गोष्टी आपल्याला यात्रेच्या माध्यमातून अनुभवता येतात. देवाचं दर्शन पण छान होतं आणि एन्जॉयमेंट पण होते. आता देवीचं दर्शन घेतल्याच्या नंतर तिथे आतमध्ये शूट करता आलं नाही, कारण आतमध्ये शूटिंग करणं अलाउड नाही आहे, म्हणून देवीचं दर्शन केलं, आम्ही बाहेर आलो. मग देवीच्या मन कर्णपुरा देवीच्या मंदिराच्या मागेच बालाजी देवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये गेलो आम्ही. तिथे पण खूप छान प्रकारे दर्शन झालं, अगदी शांततेत. मी दोन तीन वर्षापासून आलेच नव्हते, दोन तीन वर्षानंतर येत होते, त्यामुळे खूपच छान वाटत होतं आणि दर्शन पण खूप छान झालं. कारण दोन तीन वर्षापूर्वी आम्ही रात्री आलो होतो तेव्हा खूपच अशी गर्दी होती आणि एवढं काही पाहता आलं नव्हतं मला त्यावेळेस, पण ह्यावेळेस खूप छान दर्शन झालं. आणि बालाजी देवाची मूर्ती बघू शकता, खूप खूपच सुंदर मूर्ती आहे. दर्शन झाल्याच्या नंतर दोन मिनटं तिथे आम्ही बसलो आणि बसल्याच्या नंतर निघावं म्हटलं, कारण थोडंफार पूजेचं काही सामान घ्यायचं होतं आणि यात्रा पण फिरायची होती. मग आम्ही निघालो. इथे मंदिराच्या बाहेर पडल्याबरोबरच खूप सारे धार्मिक पूजेचे स्टॉल होते. तिथे कुंकू, हळद, गुलाल, अबीर यासारख्या भरपूर साऱ्या वस्तू विकायला होत्या आणि प्रसाद प्रसादाची पण दुकानं खूप सारे स्टॉल लागलेले होते. आम्ही थोडासा प्रसाद घेतला घरी घेण्यासाठी. आणि इथे देवाच्या प्रत्येक देवीचे टाक म्हणा, पितळेचे किंवा मूर्ती आणि भांडी जी काही असती देवाला लागणारी, कापूर जाळायचं किंवा नैवेद्य दाखवायच्या प्लेट वगैरे अशा खूप साऱ्या वस्तू होत्या. इथे पुढे एक मिठाईचं दुकान होतं.
ॲक्च्युली मिठाईचं नाही म्हणता येणार, गावाकडचा जो खाऊ असतो, शेव, रेवडी किंवा फुटाणे यासारख्या वस्तू तिथे विकायला होत्या. आम्ही गोडी शेव असते ती घेतली होती थोडीशी. देवीचं दर्शन छान झालं, सगळ्या वस्तू बघून झाल्या. पण एकाच गोष्टीचं थोडंसं वाईट वाटत होतं की श्रेयशला सोबत आणलं नाही. आम्हाला असं वाटत होतं की गर्दी असेल खूप आणि खूपच थोडीशी रिस्क वाटते लहान मुलांना घेऊन यायला, म्हणून त्याला आणलं नाही. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम नक्कीच त्याला घेऊन येऊ. इथे भांड्यांची पण खूप सारी दुकानं होती आणि दुकानांमध्ये खूप प्रकारची भांडी, वेगवेगळ्या प्रकारची भांडी, अगदी लाटण्यापासून पोळपाट लाटणं, चमचे, कढया सगळं काही होतं. इकडे टोपीचं दुकान होतं. आम्हाला श्रेयशला एक टोपी घ्यायची होती, कॅप एक चॉईस केली आणि त्यातून एक कॅप घेतली. खूप छान छान प्रकारच्या इथे कॅप होत्या, कारण एवढी व्हरायटी मी पहिल्यांदाच पाहिली होती यात्रेमध्ये. खूप अगदी वूलच्या टोप्यांपासून सगळ्याच प्रकारच्या टोप्या होत्या इथे. इथे लेडीजचे टॉप होते आणि खरंच खूप छान होते ते, मला आवडले खूप. पण मी काही घेतले नाहीत. पण खरंच खूप छान मस्त मस्त टॉप होते. कोणाला घ्यायचे असतील तर ह्या स्टॉलवरून नक्कीच तुम्ही टॉप घेऊ शकता. श्रेयशला आम्हाला एक घड्याळ घ्यायचं होतं, तिथून ह्या दुकानातून आम्ही एक त्याला घड्याळ घेतलं. अशा प्रकारचेच खूप सारे स्टॉल आणखीन पण लागले होते, पण एका व्हिडिओमध्ये मला जेवढं कवर करता आले तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला आहे. इथे पुढे आल्याच्यानंतर मुलांसाठी खेळायला खूप सारे ऑप्शन्स होते इथे. हे दिसतंय आपल्याला, कार होत्या, त्याच्यानंतर इकडे बाजूला एरोप्लेन होते, त्याच्यानंतर वॉटर गेम्स पण होते इकडे खूप सारे. छोटे मोठे पाळणे तर होतेच मुलांसाठी आणि मुलांना एन्जॉय करायला काही गरजच लागत नाही दुसऱ्या कशाची. छोट्या छोट्या गोष्टींमधून पण ते आनंद घेत असतात. इथे ब बघा आता मुलं किती छान प्रकारे एन्जॉय करतायत. बोटमध्ये बोट राईड क केल्याचा आनंद येतोय. इथे एरोप्लेन सुरू होतं आणि इथे एवढ्या प्रकारचे स्टॉल होते आणि प्रत्येक स्टॉलमध्ये इतक्या छान छान वस्तू होत्या की काय घ्यावं आणि काय नाही हेच कळत नव्हतं. कारण खूप लोकलच्या इथल्या हस्तकला किंवा मातीच्या मूर्ती, खाऊचे स्टॉल असतील, खेळणे असतील, कपडे असतील, अजूनही इतर काही वस्तू, की इतक्या व्हरायटी होत्या प्रत्येक गोष्टींमध्ये की खरंच काय घ्यावं आणि काही कळतच नाही आपल्याला.
एवढं सगळं करण्यात आणि पाहण्यात वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. मग काही वस्तू घेतल्या घरच्या देवांसाठी आणि श्रेयससाठी, कारण त्याला आणलं नव्हतं, त्यामुळे त्याला आम्हाला घ्यायचंच होतं काही ना काही. आणि निघालो मग परत घरी जायला, कारण जाता जाता श्रेयसला शाळेतून घरी पण न्यायचं होतं. आणि अजूनही कोणी जर ह्या यात्रेत गेलं नसेल, देवीचं दर्शन केलं नसेल तर नक्कीच कर्णपुऱ्याच्या यात्रेमध्ये जा. खूप छान अनुभव येतो, देवीचं दर्शन होतं छान. आणि सकाळी जाण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण सकाळी देवीचं दर्शन पण खूप छान होतं आणि गर्दी पण कमी असते. आणि आपल्या लहान मुलांना सोबत घेऊन येत असाल तर त्यांची काळजी घ्या, कारण जत्रा आहे, खूप गर्दी आहे. मुलांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.